नमस्कार, तर सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर आजचा व्लॉग असणार आहे तो म्हणजे engagement Call आज आपल्या Morya Beatsला. आणि आज आम्ही चाललो ते म्हणजे सातिर्जे, म्हणजे सातिर्जेला, म्हणजे त्या साईडला सातिर्जेला चाललो आहे. नक्की एक्झॅक्ट गाव माहिती नाही मला, मला तरी सातिर्जेच सांगितलं आहे. सो आपण आता सातिर्जेला चाललो आहे आणि मुंबईवरून नवरा येणार आहे. सो आपल्याला त्याच गावात फक्त वाजवायचं आहे. तर आम्हाला तिथे साडेदहापर्यंत बोलवलं आहे आणि आता जवळजवळ नऊ वाजलेले आहेत. आणि तुम्ही आधीचा लॉग बघितलाच असेल की मी मॅचेस खेळायला गेलेलो आणि त्याच्यानंतरचा हा लगेच लॉग आहे. तिथून साडेआठ वाजता आलो आणि आता नऊ वाजता रेडी होऊन मी निघतोय जायला. तर आपला टेम्पोसुद्धा रेडी झाला आणि पोरं निघालेले आहेत सर्व. सो आपण जाऊया आता तिकडेच टेम्पोत बसून डायरेक्ट सातिर्जे. सो कंटिन्यू राहा लॉगमध्ये. आणि आता आपले बँजोचे लॉग चालू झालेले आहेत. सो फुल एंटरटेनमेंट होणार आहे तुमचं. सो चला जाऊया. आणि आम्हाला सांगितलं सातिर्जेत आणि आणला इथं मानी फाट्यावर गंडवला पार.
ए सहयोगला विचार
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
कुठे सांगितलं का आधी लोणारे बोलतो.
कुठे लोणारे आहे इकडे आणि मानी फाट्यावर
मानी फाट्या बरोबर बोल.
अरे सांगते लोणारे लोणारे.
आणलाय. बसा, नाश्ता करायला आलोय.
बोनी मग काय किती आला
नाश्ता कडक दिसतोय.
आज?
वडापाव, समोसा, कांदा भजी, मेंदू वडा.
काय नंबर मारलात तुम्ही, मग काय कसं वाटतंय तुम्हाला? तुम्हाला कसं वाटतंय? जरा आम्ही तुमचा इंटरव्ह्यू घेतो, इकडे द्या. कसं वाटतंय आज नंबर मारलात तुम्ही?
आज आमचा चुकून नंबर बसलाय. तिन्ही मॅच आमच्या अशा इथपर्यंत आलेल्या. पहिली एक बॉल एक, दुसरी एक बॉल चार आणि तिसरी पण एक बॉल एक.
पण तो कांदा भजी काय कांदा भजी पण तो लादेनचा जरा मस्त नाव गाजत होता, म्हणजे कडक शॉट मारली.
हो, कडक शॉट मारली त्यांनी. मी पण मारलेली तशी, पण माझी गाडी ढेंगात अटकली.
ते नाही, पण नाव नाव जरा लादेनचाच चालू आहे. एक बॉल चार ला कडक शॉट. सतीश सर काय बोलाल तुम्ही? आज गाव टू गाव होती, फायनल ला होती,
सोन्या सोन्यावरून चांदीवर आला, याच्यावरूनच समजून जा तुम्ही काय कंडिशन आहे ती.
आज होते गाववाले होते.
हालाकीचे दिवस चालू आहेत.
काय म्हणला?
हालाकीचे दिवस चालू आहेत.
आला की
आणि आत्ताच आमचा नाश्ता करून झालेला आहे.
त्या स्मशानावर माझा विषय असेल ना.
आणि नाश्ता करून आता आम्ही चाललोय ते म्हणजे लोणारे गावात. हा बघा छोटासा रोड. तर चला आता तिकडेच भेटूया. आणि देवेंद्र पाटील आपले आता सामान काढत आहेत आणि आपल्या गाडीवर ठेवत आहेत.
थांब थांब.
संकेत आज का फुल जोशात दिसतोय, नाईट करून आलाय तर.
अरे पैसा
आणि दोन जे एस डब्ल्यूचे एम्प्लॉय सेकंड शिफ्टला जाणार आहेत इथूनच.
नंबर तुम्ही मारला त्याबद्दल बोल काय तरी.
नंबर आम्ही मारला पण माझ्या खिशात एक रुपया पण दिला नाही.
अरे पण रात्री तर मरत तर तूच सांगत होता आज की अरे मी या केला मी त्या केला आणि तुझी तर
अरे हो, मला काय दिलाच नाही हो पण.
पैसे घेतले पाहिजे आपण यांच्याकडनं ट्रिप साठी.
काय? हा, ट्रिपसाठी बरोबर आहे. घे काढत.
जनरेटर घे.
चला आता वाजवायला सांगितलं आम्हाला आणि माझी झोपच ना होत.
झोपत नाही हो त्याला आता.
चला
बोनी बाबा आता कर.
आता कीबोर्ड जोडून घेतो आणि वाजवायची सुरुवात. चला चलो चलो. झटपट झालेला आहे वाजून.
संतोष सापळे यांच्या आमंत्रणावरून आपण आपण या दोन्ही वधूवरांना शुभाशीर्वाद देत आहात.
आता वाजले ते म्हणजे सव्वा बारा, साडे अकरा वाजता चालू केला होता. सव्वा बारा वाजता मांडवात. हा झटपट कार्यक्रम आहे बघा.
ही खरोखरच अत्यंत
पण
ठरल्याप्रमाणे राहुलला बोललेला अर्धा एक तास होईल बोलते, जास्त
भाग्याची गोष्ट आहे. साखरपुडा
आणि याचा दम निघाला
अरे
समारंभाला योग्य सुरुवात होते,
जास्ती गाडी
चढण एवढी नुसता
तत्पूर्वी येथे पूर्वप्रतिज्ञा थोडक्यात निर्माण होईल.
गाडी ढकलून.
मस्त ना झटपट कार्यक्रम झाला साहेब.
साखरेसारखा गोड असणारा हा
तुझं काय दुखायला लागेल?
ना की आजूबाजू.
साखरपुडा हा पारंपरिक लग्नातील एक महत्वाचा
जिमला जावायचं नाही, मी जाते. माझा काय बघितलंस?
ए पण
म्हणून घरची स्टील
असा समारंभ
माझी एक शंका
बॉडी कधी पण
आहे.
आहे.
चांगली असते, समजलं?
त्यामागे अनेक
त्याची शंका आहे बाई,
ए माझी एक शंका
धार्मिक
काहीतरी शंका
आहे,
कारण आहेत,
आहे.
संकेत जिमला जातो
परंपरा आहे.
हा
पण अजून त्याचे मी मसल बघितले नाही, त्यांनी अजून मसल दाखवावे अशी मी मसलच
विवाह सोहळ्यामध्ये अनेक विधी केले जातात, त्यापैकी एक हा साखरपुड्याचा सोहळा आहे,
दाखव
आज
नाही.
जो दोन व्यक्तींच्या नात्याची सुरुवात करतो.
दाखवावे,
कडक.
मसल दाखवावे अशी विनंती करतो त्याला. आणि आणि हे बघा,
आज दाखवावे.
पारंपरिक लग्न समारंभ लग्नाच्या आधी करत असतो,
ओ body builder,
अबे आमची बरी आहे बघ स्टील बॉडी, काय जिम नाही
त्यामध्ये सर्व जवळचे नातेवाईक
अरे जेवणाची बाडी आहे काय?
काय नाही बघ, steel body, steel
steel
आणि दोघांच्याही
body,
steel steel steel
आयुष्यातील हा सर्वात अतिशय खास असा
steel body आमची. आणि तुझी बघ.
body body
आनंदाचा क्षण असतो.
आणि ते या दोन, या दोन
आणि या या गबरू गबरू आहे ते दोन
मग तो साखरपुडा आपल्या भावाचा असेल, आपल्या बहिणीचा असेल, आपण त्यांना
गबरू.
गबरू
अनेक शुभेच्छा
बोलू बोलू.
डोलू.
देण्यासाठी.
ए जेवायला थांबायचं का जायचं? जेवायचं आहे ना? जेवायचं आहे. काय आहे? भाजी आहे.
आज मटण असेल, मटण आहे मटण.
खाऊ खाऊ. तू आता मटण बोलशील ना, तुला जिमला जातोस, जिम वाला माणूस आहेस तू. तर बघूया काय आहे आता आमचा बाकी.
आता वाजून झालंय, आता फ्री टाइमची आमची मजा बघा. हे बघा पहिले
आणि एक साईडला प्रतीक दाखव.
हे फ्री टाइम प्रतिष्ठा आडवाच झालाय, त्याचं काहीच नाही. प्रतिष्ठा काय प्रकार आहे? प्रतेश काय प्रकार तरी काय आहे?
असंच रे. अरे मग तेच बोलते हो, जे ज्या धर्मात तुझा जन्म झालाय ना त्या धर्माची एकनिष्ठ राहायला पाहिजे.
एक कमी आहे, एक एक कमी आहे.
ए निशान
आता आणलं.
काही नाही.
अर्धा अर्धा घेऊ
हे सांगितलं सांगितलं पतीश पतीश तुम्ही सांगितलं
दादा आण दोन.
सांगितलं सांगितलं मला भेटलं नाही.
येऊ कर त्याला, येऊ कर.
पाण्याची ग्लास,
पाण्याची ग्लास, पाण्याची ग्लास.
मान्य पाणी दे रे, दे पिवाला. मान्य पाणी दे इकडं.
आणि खपला.
अरे ती बॉटल दे, पण नको मला पाणीच पाहिजे, चालू नको.
दुसरा दुसरा स्पीड, दुसरा ग्लास.
आपण
आता तरी दिला काय? हा. आता भेटला.
संख्येने मला दिला आणि त्याला
त्याला दे जायला दोन.
संख्याला राहत आहे.
म्हणजे एक्स्ट्रा होता, मला वाटलं माझा उचलला.
एक गाणी वाजवत आलीत पोरं. ए जनरेटर चालू कर नाही. आणि चला आता वाजून झालेलं आहे, आता पॅकअप करते साखरपुडा. जेवायचा का घरी जायचा?
पहिले एक युनिटचा शेड काढ मग बघू.
कसला युनिटचा काय नीरजचा?
Unit unit
नीरजला कामाला जायचं ना.
हा मुंबईला
लक्ष्मी ज्वेलर्स पोयनाड.
काय आणलाय?
काय ना नेहमीप्रमाणे आपले
काय थोडी देव राखून
चोरा चोरी रे तुम्ही जाल तिथं.
आता हे करायला लागेल.
तेवढाच तुझे लग्नात वाजवू, तुझा कधी आहे? आणि बघा आमची पोरं कशी घरी जाताना हे बघा, उन्हात वाजवल्यानंतरची कंडिशन आहे.
हा रिमोट कंट्रोल आहे, रिमोट कंट्रोल आहे आपली.
आणि बघा रिमोट कंट्रोल गाडी आमची बघा, चाचा कशी बघा, कुठल्या दाखव रिमोट काढ, रिमोट काढ.
थांब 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 थांब.
हा रिमोट आहे बघा, रिमोट कंट्रोल. ड्रोन ड्रोन हे बघा ड्रोन पाहू शकता.
इकडे इकडे.
यो चला बघा ड्रोन काय. आणि पोरं बघा, चलो डायरेक्ट टेम्पोत जाते तिथे काहीतरी उठवणारच. हे बघा काहीतरी उठवा उठवीचंच काम आहे. हा बघा, हे बघा काहीतरी उठवा उठवीचाच काम. तो बघा खिशात भरला, तो बघा, तो बघा खिशात काय उठवलास.
बाब्याचा बैल म्हणजे काय?
तो बघा बघत बघत चाललाय म्हणजे काहीतरी बेत मोठा दिसतंय.
बाब्याचा बैल ते प्रतीकचा बैल ते आमचं
हा खिस भरलं हो, खिस भरलं.
किसं भरलं, लक्ष्मी गेलं ते भरलं.
नव्याला घे डोक्यावर, नाही तर हातगाडी टाक तिथे. हे बघ, हे बघ तुझ्या समोर ती तिकडं घुसता तुझ्या हाताशी तुझा बैल आहे.
हे बघा
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ समोर. हा वरती आहे ना कोयली.
आता ना तुझे ते हे पण लागले असेल, कोयली कोयली लागली असेल.
हे बघ अजून एक आहे बघ वरती. हा बघ. हा, हात घाल, हात घाल वरती. हा
हे पण तिकडे माहिती पडलाय का?
हे गाडी आली, गाडी आली, गाडी आली, गाडी आली. मस्तच उठवलेस ते बघ. इकडे इकडे बघ, इकडे बघ, डोकं बिको डोकं बिको हात पाय हे बघ, पाटण बिटन बघ, हे बघ घुसखोरी चांगलीच केलीस ते बघ डोकं.
ते काय सीडी नाही काय ते बोलतात ते काय ते बोलतात डिस्को डिस्कवरी नाही, कुठला तो
काय सेडी काय
आठव आठव
चॅनल होता discovery.
man versus wild, man versus wild ना.
त्याची काय चावायला लागला काहीतरी
आता अरे तू कोयली लागली तुझे, कोयली लागली कपलास अवतार बघ.
तुम्ही इथं लिपलाय संख्या
चला आणि आता पॅकअप आमचा चालू केला आम्ही इथे. अरे गाडी धरा, ये गाडी धरा.
सदैव लग्न काय आणि सदैव देवा बारा मदेंद्र
तो बघ ये घुसखोरी बघ त्याचे ते केसन बघ, केसन बघ, तो बघ
चलो इकडे हाय ना
केसन बघ काय,
बघितला सगळ्यांनी.
हे बघ, हे काय तुम्हाला वाटते?
हे बघ लक्ष्मी ज्वेलर्स पोयनाड.
हा नाव वाच.
आणि त्याच्यातून बघा सोने का,
आतला सोना
आणि त्याची पॅन्टीत आहेत, पॅन्टीतले दाखव किती आहेत.
हे बघ स्टॉक बघत आहे आता.
हा पॅन्टीत दाखव किती आहेत. ते बघ, ते बघ घुसखोरी. ते बघ, ते काय करशील घरी जाऊन, उकडशील काय
चटणी.
ते गाण्याला घालायचे आहेत,
गण्याला आणि राणाला
गाण्याला द्यायचे आहेत ते.
त्याच्यातले.
गाण्या कुठला गाण्या इथला.
अरे तिकडे जनरेटर
चला आता पॅकअप करतोय आणि आम्ही निघतोय इथून. ऊन खूप आहे, जेवायला बसलो नाही कारण गर्दी जाम होती आणि मला तशी पण खूप झोप आले.
काढायचं नाही काढायचं नाही पण
सो एकदा तर चला घरी झोपू दे मला. सो चला जाऊया.
खजिना खजिना
आगे कशी ना आपण सर्व
टोटल
दरे
चॉक मोठं
मस्तच काम काढलं. चला जाऊया घरी.
कशाची
गणपती
हे बघ कशी सिस्टीम आहे, मस्त पिशवी केलीस,
गणपतीची नाही.
राहणार ना, राहणार ना बांधा.
मस्त पिशवी केलीस.
आणि काढत का
राहतील राहतील काटे दाब आणि पेटी पण वरती.
नाही राहणार काय
चला टोपीचा उपयोग मस्त झालेला आहे.
आब्या
झोली.
<laughs>
आणि भांड्या भांड्या भांड्या
थांब थांब.
नीरज.
नीरज <laughs> नीरज
<laughs>
हा दाण्या
आध आदमशी आहे तर आणि
घे, चला चला जाऊ चला.
पारद भेटत नाही काय?
पार धरले
एक एक दोरी सोड करण्याची आला.
वा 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 वा, मस्त मस्त गाडी भरलेली आहे इथे. आणि आता आम्ही निघतोय थेट घरी जायला. चला पुढचा दौरा गणपतीपुळे लवकरच.
गणपतीपुळे पुढचा दौरा.
आजकेच आजकेच.
तर आत्ता घरी आलोय, आत्ता वाजले ते म्हणजे दोन वाजलेत आणि घरी आलोय, फ्रेश वगैरे झालो आणि आत्ता झोपणार आहे मी एकदम. तो डायरेक्ट उठीन बहुतेक संध्याकाळी, संध्याकाळी म्हणजे रात्रीच. सो चला आजचा लॉग छोटासाच झाला असेल कारण एक साईडच वाजवायचं होतं, म्हणजे नवरा मुंबईवरून आला होता. सो छोटासाच झाला असेल हा लॉग. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि भेटू आपण आता अशाच एका नवीन व्लॉगमध्ये, कारण आता बँजोच्या ऑर्डर तर चालू झाल्यात आणि असंच इन जनरल इकड तिकडचे व्लॉग आपले चालू राहतीलच, होप सो. सो बघूया आणि तुम्ही सपोर्ट केलात तर आणखीन बरं होईल. सो चला भेटूया आपण आता अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.